दौऱ्यावर आहेत, काय सांगाल फलटणबद्दल?
खरं तर आज अनेक दिवसांपासूनची इच्छा होती इथे वाड्यामध्ये सुद्धा येऊन इथं पाहण्याची आणि त्याचबरोबर इथं मंदिर जे आहेत दोन्ही तिथेही दर्शन घेण्याची, तीही आज पूर्ण झाली. खरं तर मी आज क्रांतीज्योती सावित्रीमाईंची जयंती आहे आणि त्या कार्यक्रमानिमित्त मी नायगावला आलेली होती आणि मग तिथून आता फलटण आणि अशा पद्धतीनं आम्ही इथेही आपण स्मारकाच्या इथे जिथे सावित्रीमाईंची जयंती साजरी केली जाते आम्ही तिथेही इथून पुढे जाणार आहोत. त्यामुळे खऱ्या अर्थानं या जिल्ह्याला एक ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे आणि इथं येणं आणि हा संपूर्ण इतिहास नजरेने पाहणं आणि अनुभवणं कुठल्याही लोकप्रतिनिधीसाठी निश्चितच अतिशय प्रेरणादायी आहे. छत्रपती शिवाजी महाराज असतील, त्यांच्या प्रथम राणी सईबाई असतील, यांचं जे स्मारक आहे ते माननीय रामराजे निंबाळकर साहेबांच्या पुढाकारातून शासनातूनही मंजूर झालेलं आहे. त्यामुळे एका बाजूला राजगडाच्या पायथ्याशी त्याचंही काम लवकरात लवकर सुरू होणार आहे, पण इथला हा जो वाडा आहे, इथले जे परिसर आहेत याचं जतन संवर्धन हेही निश्चितपणाने शासनाकडून होणं हे पुढच्या कालावधीमध्ये अपेक्षित आहे आणि माझी खात्री आहे की त्याला सकारात्मक पावलं शासनाकडनं उचलली.